नमस्कार. विज्ञान धर्म विश्व मंडळातर्फे गरुडपुराण अध्याय 89 रुचीकृत पितृस्तोत्रातील 8वा श्लोक आज प्रसारित होत आहे. सोमाधारान पितृगणान योगमूर्तिधरांस्तथा नमस्यामि तथा सोमं पितरै जगतामहम. आता एकेका शब्दाचा अर्थ पहा. पितृगणान सोमाधारान योगमूर्तिधराहान तथा, म्हणजे सोमाधारान म्हणजे चंद्राचा आधार घेऊन हे पितृगण प्रतिष्ठित आहेत, तिथे वसलेले आहेत. कारण पितृलोक हा चंद्रलोकाच्या जवळ आहे. योगदृष्टीने पाहिलं तर आपला आकाशात फिरणारा जो चंद्र आहे त्या चंद्राजवळ ह्या आपल्या पितरांचं निवासस्थान असतं, त्याला म्हणतात. म्हणून त्याने म्हटलं की चंद्राच्या आधाराने हा पितृलोक आहे, तिथे योगमूर्तीधारी पितृगण वसलेले आहेत, त्यांची मूर्तीसुद्धा योगमूर्ती आहे, त्यांना मी नमस्कार करतो. त्याचप्रमाणे जगतामहम पितरम सोमम, हा जो सोम आहे म्हणजे चंद्र आहे, तो सर्व जगाचा कल्याणकारी असा सर्व जगाचा पिता आहे. त्या पित्याला म्हणजेच या सोमाला सुद्धा मी नमस्कार करतो. खूप वेळा इथे चंद्राचं उदाहरण दिलेलं आहे, कारण चंद्रलोकाच्या जवळ पितृलोक आहे अशी हिंदू धर्मात धारणा आहे. त्यामुळे चंद्राच्या आधाराने हे सर्व पितृ राहतात आणि त्यांचा लोक तिथे असल्यामुळे चंद्राला आणि त्या पितरांना असा दोघांनाही मी नमस्कार करतो. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.